आणि या अर्थी आज माझं कीर्तन आयोजित केलेलं आहे, तरी हे मी माझं परमभाग्य समजतो बरं का. आणि ते पण दादाच्या माध्यमातून हा सेवेचा योग आला आणि दादा सुद्धा उपस्थित आहे. एकदा जोरदार दादासाठी टाळ्या वाजवा मायबा. आणि दादा खरोखरच म्हणजे तुम्ही देव देव माणूस आहात बरं का, गरिबांचे देव माणूस आहात दादा. तुम्ही या विधानसभेचे आमदार आहात ना कळमनुरी, पण तुमचं आमच्या इकडे सुद्धा खूप नाव आहे हो. असं एकही गाव नाही सेनगाव तालुक्यात की दादांचं नाव नाही. आणि म्हणून दादा सुद्धा उपस्थित आहेत. आणि तुम्हाला काय सांगावं, प्रत्येक घरोघरी नाव आहे दादाचं. तो एक तुम्हाला छोटासा प्रसंग सांगतो बरं का, आणि सत्य प्रसंग आहे. मी एकदा शाळेत गेलतो, शाळेत दादा ऐका बरं का, शाळेत गेलो आणि शाळेत गेल्याच्या नंतर चौथी पाचवीच्या मुलाची लय भांडणं लागली. लय म्हणजे आती एका पाचवीच्या चौथीच्या मुलाला पाचवीच्या विद्यार्थ्यानं लय हाणलं महाराज, लय हाणलं. तो रडत लागला, रडायला लागला आणि त्याने 5 मिनिटं दम काढला. नंतर त्याने 5 मिनिटं दम काढला, तो म्हटला थांबा आता तुम्ही मला मारलं ना, मी आमदार साहेबालाच बोलवतो. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं की दादांचं कर्तृत्व कार्य हे सगळ्या लोकांना माहिती आहे आणि या लहान लेकरांना सुद्धा माहिती आहे. मला तर असं वाटतं एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीवर प्रसंग आला ना दादा, तर त्याला त्याचे आई वडील आठवतात, बरोबर ना? आई वडिलांचं नाव घेतो. परंतु मला तरी असं वाटतं बरं का, या हिंगोली जिल्ह्यातल्या कोणत्याही व्यक्तीला जर संकट आलं, काही अपघात झाला, काही गरज असली तर त्याला आई बापाच्या ऐवजी दादांचं नाव आठवतं, हे लक्षात ठेवा बरं का. आणि म्हणून दादा सुद्धा माझ्या कीर्तनात उपस्थित आहे, मी माझं परमभाग्य समजतो बरं का. आणि दादांविषयी जितकं सांगावं ना तितकं कमीच आहे, दिवस सुद्धा पुरणार नाही हो सांगायला दादांविषयी. आणि मी दादाचं कार्य तुमच्या समोर मांडावं, मी दादाचं कौतुक करावं इतका सुद्धा पात्रतेचा मी नाही बरं का. परंतु मला सुद्धा राजकारणातलं काय माहित नाही, परंतु लोकांच्या गोष्टीच ऐकून, गप्पाच ऐकून की असं कळतं की दादांचं किती मोठं कार्य आहे. म्हणून दादा सुद्धा उपस्थित आहेत, दादांच्या माध्यमातून हा सेवेचा योग आला. त्याचप्रमाणे दादांचे मोठे बंधू आमचे श्रीराम दादा बांगर हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या मायबाप. आणि दादांनी माझं एक कीर्तन ऐकलं बरं का, तव्याला कीर्तन सुद्धा ऐकलं दादांनी आणि ते सुद्धा उपस्थित आहे. आणि दादाचं जरी कार्य बघितलं तर दादाचं सुद्धा कार्य खूप अनमोल आहे बरं का. असे.